दादा, अ, काय एकंदरीत बैठक झालेली आहे केंद्रीय गृहमंत्री अमित शहांसोबत, काय मार्गदर्शन केलेलं आहे?
एक तर आज भारतीय जनता पार्टीचं प्रदेशाचं अधिवेशन साईबाबाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पुण्यभूमीमध्ये पार पडलेलं आहे. या अधिवेशनामध्ये प्रामुख्यानं महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जे यश मिळालं त्या यशाबद्दल महाराष्ट्रातील मतदाराचे आभार मानण्यासाठी या ठिकाणी आम्ही सर्वजण एकत्र आलो होतो. तीस वर्षानंतर पहिल्यांदा एखाद्या पक्षाला किंवा एखाद्या आघाडीला एवढा मॅन्डेट मिळण्याचं हे पहिली वेळ आहे आणि त्यामुळं भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांमध्ये एक उत्साह आहे. सरकार आणि संघटन हे दोन्ही कामं सोबत चालले पाहिजे अशा प्रकारचा संदेश आजच्या अधिवेशनातून देण्यात आला. कार्यकर्त्यांमध्ये उत्साह होता. या बैठकीमध्ये अमित भाईचं एक ऊर्जावान भाषण झालं आणि या भूमीतून कार्यकर्ते एक ऊर्जा घेऊन आत्ता महाराष्ट्रामध्ये गेलेत. जिल्हा परिषद, पंचायत समित्या, नगरपालिका, महापालिकेच्या निवडणुका आहे. या निवडणुका पुन्हा एकदा आम्ही जिंकू असा आत्मविश्वास कार्यकर्त्यांनी या ठिकाणी व्यक्त केला. आता अमित भाईंनी आमची बैठक घेतली आणि संघटनेच्याच विषयावर सदस्य नोंदणी आणि आगामी कार्यक्रमाच्या संदर्भात आत्ताच्या या बैठकीमध्ये अमित भाईंनी आम्हाला मार्गदर्शन केलं.
बैठकीत नेमकं काय चर्चा झाली? बैठकीत
मी आपल्याला सांगितलं की आत्ता जी आमची बैठक झाली, अमित भाईंनी जी आमची बैठक घेतली, या बैठकीमध्ये केवळ संघटना आणि पार्टीचे आगामी कार्यक्रम याच विषयावर चर्चा झाली. या निवडणुका लढण्यासाठी या भूमीतून कार्यकर्ते एक ऊर्जा घेऊन गेलेत आणि आगामी निवडणुका लढण्याचा सं जिंकण्याचा संकल्प केला. या स्वबळावर लढायच्या का युतीत लढायच्या याचा निर्णय जेव्हा निवडणुका जाहीर होतील त्यावेळेस आमचे नेतृत्व प्रदेश पात पातळीवरचा निर्णय करेल.